शेतकरी मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना सध्या एकच प्रश्न पडला आहे, तो म्हणजे नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कुठे अडकलाय? कारण राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या वितरणाची तारीख ही जाहीर केली, पण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता काही जमा झाला नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांची निराशा झाली आणि हा हप्ता नेमका कधी जमा होणार या प्रश्नाचे उत्तर अजूनही शेतकरी बांधवांना मिळालेले नाही. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना बऱ्याच दिवसापासून नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा होती. अखेर दिनांक 26 मार्च 2025 रोजी शासनाकडून एक अधिकृत GR काढून नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या वाटपासाठी 1642 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर केला गेला. हा GR आल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कधी जमा होईल याकडे तमाम शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेले असतानाच अखेर 28 मार्च रोजी शासनाने एक अधिकृत पत्रक काढून नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत तारीख जाहीर केली. त्यानुसार दिनांक 29 मार्च 2025 रोजी नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता म्हणून राज्यातील 93,26,000 लाभार्थी शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यात 2000 रुपये जमा केले जाणार आणि त्यावेळी एकूण 2169 कोटींचा लाभ हा 29 मार्च ते 31 मार्च दरम्यान वितरित केला जाणार असल्याचे शासनाकडून सांगण्यात आले. परंतु 31 मार्च ही तारीख उलटून गेली तरी अजूनही राज्यातील शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याच्या प्रतीक्षेतच आहेत. सरकारने आपल्याला एप्रिल फूल तर बनवले नाही ना, कर्जमाफीसारखी थट्टा तर केली नाही ना, असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांना पडलेला आहे. त्यातही जाहीर केलेल्या तारखेत हप्त्याचे वितरण का झाले नाही याबाबत शासनाने कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाही. किमान हप्ता वितरणास कोणत्या कारणाने विलंब झाला आहे हे सांगण्याची थोडीही तसदी शासनाने घेतली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकार उदासीन असल्याची भावना आणि नाराजी शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळत आहे. दुसरीकडे तांत्रिक बाब लक्षात घेतल्यास असे समजते की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा बँकांकडे वर्ग करून वितरित करण्याचा प्रयत्न तर करण्यात आला, परंतु पेमेंट फेल झाले. PFMS पोर्टलवर यासंबंधीचे स्टेटस आता अपडेट झाले आहे आणि त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्यासाठी करण्यात आलेली पेमेंट फेल झाल्याचे दिसत आहे. दिनांक 29 मार्च 2025 रोजी दुपारी 3:19 नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा 6वा हप्ता वितरित करण्यासाठीची रिक्वेस्ट करण्यात आली आणि त्याच दिवशी 3:45 वाजताच्या सुमारास व्हॅलिडेशन सक्सेस होऊन फंड अर्थात वाटप केला जाणारा हप्ता अप्रूव्ह करण्यात आला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 30 मार्चला पैसे बँकेत पोहोचले आणि लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे क्रेडिट होतेवेळी पेमेंट फेल झाली. DBFL कारणामुळे पेमेंट फेल झाल्याचे सांगण्यात आले.
अर्थात 31 मार्च हा आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस असल्याने पेमेंट फेल झाली असेल, परंतु शासनाने यावर कोणतेच स्पष्टीकरण दिले नाही आणि शेतकरी बांधव 6व्या हप्त्याची वाट पाहतच राहिले. परंतु आता 2 एप्रिलपासून बँकांचे कामकाज सुरळीतपणे सुरू होणार असल्याने आशा करूयात की नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता 2 एप्रिलपासून शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. सरकारनेही आता शेतकऱ्यांचा रोष ओढावून घेऊ नये आणि शेतकऱ्यांची थट्टा करू नये. तर व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद.